समस्त गावकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्यांना सगळ्यांना विनंती करण्यात येते की वाढवण बंदर ह्या प्रकल्पासाठी सरकारने आपल्या पालघर जिल्ह्या येथे दांडेकर कॉलेज जवळील क्रीडा संकुलनात वाढवण बंदर ह्या प्रकल्पासाठी जी जनसुनावणी लावलेली आहे, तर त्या जनसुनावणीला आपल्या हरकती नोंदविण्यासाठी सगळ्यांनी आपले व्यवसाय, नोकरी, काम हे एक दिवसासाठी सोडून तिथे जातीने उपस्थित राहायचं आहे. प्रत्येक घरातील किमान दोन लोकांनी तरी उपस्थित राहायचं आहे व आपला विरोध ह्या बंदरासाठीचा दाखवून द्यायचा आहे. एकच जिद्द, एकच जिद्द. एक दो, एक दो, एक दो, एक दो. चलो पालघर, चलो पालघर.
19 जानेवारी, चलो पालघर.
चलो पालघर, चलो पालघर.
19 जानेवारी, चलो पालघर.
एकच जिद्द, जनसुनावणी रद्द.
एकच जिद्द, जनसुनावणी रद्द.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.